हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Suspend. सस्पेंडचा मराठीत अर्थ निलंबित करणे, तात्पुरते कामावरून दूर करणे, लोंबत ठेवणे किंवा टांगणे, स्थगित करणे, तात्पुरते थांबवणे, उशीर करणे, प्रलंबित करणे, विलंब लावणे किंवा तहकूब करणे होत आहे. सस्पेंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The court has the power to suspend the sentence. दुसरा वाक्य आहे, The government has decided to suspend the cricket tournament. तिसरा वाक्य आहे, She was suspended from school for a week. चौथा वाक्य आहे, The lamp was suspended from the ceiling. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.